आज बटाट्याचं भरीत करायचं आहे. त्यासाठी बघा हे बटाटे आहेत ना, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. सगळं असं चोळून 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 चांगलं त्याच्यावरची माती वगैरे. बटाटे नवे येत आहेत ना, म्हणून मग हे असे त्याला थोडे थोडेसे साल असतात, साल निघालेले असतात त्याचे. आता याला धुवून घेते दोन पाण्याने. आता हे बटाटे स्वच्छ दोन पाण्याने धुतले. आता याला एक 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 करून आपण भाजायला ठेवूया. गॅसवर आता ही जाळी गरम करायला ठेवली आहे. यावर एक एक बटाटा आता भाजायला ठेवून देऊ. गॅसची फ्लेम वाढवली आहे. आता हे बटाटे भाजेपर्यंत आपण त्याच्या फोडणीची तयारी करू. बटाट्याचं भरीत बनवण्यासाठी बघा हा कांदा कापून घेतला, ही थोडी कोथिंबीर कापून घेतली आणि हिरवी मिरची लसण मिक्सरमध्ये बारीक केलं. बटाटे भाजले की आपण मग त्याचं भरीत बनवूयात. हे बघा आता बटाटे आहेत ना एका साईडनी चांगले भाजले गेलेत, त्याला आता मी पलटवलं. चुलीमध्ये जो आहार पडतो ना त्या आहारमध्ये खूप छान भाजले जातात हे. हे बघा आता बटाटे चांगले भाजलेत, याला आपण सोलून घेऊ. बटाटे हे सोलले बघा, वरचे कवर काढलं आणि हे बटाटे आपण नेहमी उकडून बटाटा करून खातो, त्याची चव वेगळीच लागते. आणि हे बघा आता याची चव वेगळीच लागेल. हे बटाटे सोललेले मी असे उलथण्याने बघा असे कापून घेतले सगळे. तेल गरम करायला ठेवलं होतं, मोहरी टाकली होती. आता मोहरी तडतड झाली, कांदा टाकू आता यामध्ये. हा कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊ. हे बघा आता कांदा चांगला परतवलाय. यामध्ये आता हिरवी मिरची लसण जे बारीक केलं होतं ते टाकणार आहे. हे बघा हिरवी मिरची लसण बारीक केलं ते आणि ही कोथिंबीर, हे चांगलं परतून घेऊ आता याच्यामध्ये जरा.
यानंतर त्यात हळद टाकली. ते चांगलं परतून झालं की हे जे बटाटे आहे हे यामध्ये टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला छान परतून घ्यायचं. हे बघा, आपलं बटाट्याचं भरीत रेडी आहे. उकडून केलेल्या बटाट्यापेक्षा देखील असं भाजून केलेल्या बटाट्याची चटणी म्हणा, भरीत म्हणा, बटाट्याची भाजी म्हणा, खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, बटाट्याचं भरीत छान वाफा निघतायत बघा.